लोकशाही टिकवायची असेल तर एक प्रश्न समजून घ्या, भारतीय निवडणूक आयोगाची नियुक्ती आणि पदच्युती कशी होते? सध्याच्या पद्धतीनुसार पंतप्रधान, लोकसभा विरोधी पक्षनेते आणि कॅबिनेट मंत्री यांच्या शिफारशीवरून मुख्य निवडणूक आयुक्त व इतर आयुक्तांची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतात. याचा कार्यकाळ सहा वर्षे किंवा वय पासष्ट वर्षे, जे आधी पूर्ण होईल तो असतो. यांना मिळणारा सुविधा आणि दर्जा या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशासारखा असतो. मुख्य निवडणूक आयुक्ताला काढून टाकण्यासाठी प्रक्रिया ही सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशासारखीच असते. संसदेत दोन्ही सभागृहात दोन तृतीयांश बहुमताचा ठराव मंजूर व्हावा लागतो. इतर आयुक्तांना राष्ट्रपती मुख्य निवडणूक आयुक्ताच्या सल्ल्याने काढू शकतो. ही सुरक्षा फक्त दर्जा नाही, तर एक कारण आहे. ते कारण म्हणजे निवडणूक आयोग सरकारला नाही तर संविधानाला उत्तरदायी असावा. जर तो पक्षपाती झाला तर लोकशाही धोक्यात येईल. म्हणून स्वतंत्र व निष्पक्षता हेच निवडणूक आयोगाचं खरं सामर्थ्य आहे. म्हणूनच भारतीय निवडणूक आयोग हा लोकशाहीचा खरा संविधानिक राखणदार आहे, निष्पक्ष, स्वतंत्र आणि जनतेच्या विश्वासाला उत्तरदायी. तुम्हाला वाटतं का की आपलं निवडणूक आयोग इतकं छान काम करतं? कमेंट करा.